तर हा प्रियल आहे, तो पुढे आहे तो आदित्य आहे आणि त्याच्या पुढे सांप्रत आहे. तर आम्ही मासे पकडण्यासाठी चाललो आहोत. तर दुपारचे बारा एकवीस झाले आहेत, खूप ऊन आहे, तरी पण आम्ही मासे पकडण्यासाठी आलो आहोत इथे. थोड्या वेळातच तळ येणार आहे आणि त्या तळ्यामध्ये आम्ही मासे पकडणार आहोत. आणि त्या दोघांजवळ खाप आहेत. हे आमच्याकडलं एक साधन आहे ज्याने आपण आम्ही मासे पकडतो. तर I hope आम्हाला खूप खूप मासे मिळतील. तर ही वाट अशी आहे, थोडंसं जंगल आहे, जंगल नाही आहे, थोडं शेत आहे, शेत लोकांचं. आता तिथे ते तळ तळ आहे आणि त्या तळ्यामध्ये खूप खूप मासे आहेत आणि ते खूप खूप मासे आम्ही पकडण्याचा प्रयत्न करणार. तर तुम्ही इथे पाहू शकताय कशा प्रकारचं हे वातावरण आहे. मस्तपैकी शांत शांत पक्ष्यांचा आवाज. त्यानंतर आम्हाला ओके, आम्ही आता इथे आलो.
रांडीच्या.
तर हे बघा, हे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू, चला चला.
अरे भयंकर लवड्या रांडीच्या.
तर लहान मुलं आहेत, त्यांना समजत नाहीत कसं काय बोलायला पाहिजे ते, तरी पण असू द्या, चालू द्या. तर हे पहा, हे काय कणक आहे वाटतं, छोटी कणक आहे, छोटी बेबी कणक. तर अरे बापरे, इथे तुम्ही पाहू शकताय आम्ही इथे आलो आहोत आणि यात चिखल चिखल आहे. हे कुठून आवाट चिखलामधून जायला पाहिजे, आता काही इलाज नाही आहे, तर जाऊया. माझ्या मते ते धावत धावत गेले आहेत, ॲक्च्युली काहीतरी असणार, मोठा मासा असेल. चला आपल्याला जावायला जायला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकताय. अरे हा हा ओके. तर इथे प्रियाला आहे, मी पण धावत थोडं जातो म्हणजे कसं दिसेल आपल्याला. तर इथे पावसात पूर्णपणे हे पाणी भरलेलं असतं. आता उन्हाळा चालू झाल्यामुळे पाणी का आलं, त्याला काहीतरी मिळालं आहे सांप्रतला. आणि हे छोटीशी हरण कशी आहे, यातून पाणी फर्स्ट टाइम पाहिलं, इथे हरण आहे, याला मिळालं I think, हो हो काहीतरी मिळालं थोडं थोडं. ओके, काय छोटंसं थांब,
होय.
ओके, हे काय आहे, छोटंसं काहीतरी आहे. हा बघा, याला मिळालं, काहीतरी मिळालं आहे. आवाज तुम्ही ऐकू शकताय.
चालू मामा.
चालू आहे, चला. काहीतरी मिळालंय, मोठा मासा दिसतोय, मोठा मासा.
तरी मिळालाय.
अरे बापरे, हे बघा, हे बघा, हे बघा, याला बघ.
ये देखी. अयो होय, त्याचं अजून पुढे असा
हा हा साबाजी आहे, प्रियाला आहे. ओके, बघू बघूया काय
होय
आहे. अजून मिळाला एक मासा. याला काय म्हणतात?
मराल.
मराल. मराल,
मराल म्हणजे डेमको.
Okay okay. Maral म्हणजे
लहानपणी लहानपणी डेमको म्हणतात.
मारलेलं
लहानपणी बेबी असताना त्याला डेमको म्हणतात, मोठं झाल्यावर मराल.
मराल
तर अजून एक त्याला, ओके, भाजूनच खाऊया.
भाजून बरं लागतात.
अजून एक त्याला मिळ मिळालं वाटतंय मराल, नाही
श्यामा मामाचो लक भारी आहे आपण.
तर हा आदित्य आहे.
लक नाही, मी यात मारलेले त्याका, विचार त्याका.
हा बघ याचं लक, त्या तो बिनलक्का
होय एक असा मारा मारा मार पुढे मारा जरा बघ, हात लावून बघ. हे मला आता गुडूक केला ना, गायब काय झालो?
पळालो असतो.
चिखल राब
चिकलच राखो होय.
हे पाणी असा तरी होय
आणि इतक्याच
एवढा, मग ते ते येऊन करतले का?
अरे दाखवतो, हे दाखवतो मस्त. हय हय दाखवतो.
हा ओके, बघा, हा बघा मासा पहा केवढा मोठा आहे.
नाही धाव
छोटासाच आहे पण मोठा आहे. ई पळाला
हो बाबा,
असा पण गावना ना
असं.
माझं काढ तू त्या सोड.
ह्याच्यात काढती या.
तर बघा याला
तुम्ही हडे बघ,
ये दादा अडे दाखव.
म्हणतात मराळ. राव राव ते घाल त्याच्यात घाल, दगड जाऊया. तर आदित्यने ते आलंय, दोघांना वाटतं मासा मिळालाय,
मी मारलंय तो बघ खापाता मला.
त्याने मारलाय आदित्यने त्याला. आदित्यला हे छोटा मराळ
मी या बघितलं, मी
कोणी मारलं? हया
त्याने, आदित्यने आदित्यने
मारलोय स्वतः आता, विचार त्याका.
पकडला ना त्यांनी.
त्याला मिळाला.
त्याकाच पकडून देतोय मी. हा
हे श्यामा मासे पुढे खूप होत रे.
हे गेलो गेलो बाहेर गेलो, आधी मारायचे पुढ्यात मार उचलू.
तर बघा छोट्याशा ह्याच्यात आम्हाला दोन मासे मिळाले, दोन नाही तीन.
बारको आहे का?
एक छोटा आहे आणि दोन, एक मोठा आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा छोटा.
परत मारलंय <laughs> त्याका गावना नाही पण.
त्याचा माझ्यामध्ये चिखलाच असतो तो.
तसं काय काम नाही तुकाच बाबा.
हे पाटी पाटी तू तू बघा, तू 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 हे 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 मार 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 तू तू मार, हे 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 बघा
तो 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 मामा गावलो गावलो गावलो. हा गावलो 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 गावलो.
गावलो.
कोणच्या तर नक्की सामान नाही असं तुझ्यात, माझ्यात बघ,
नाही
श्यामा तुझ्या असा
हात घाल मरे.
माझ्यात नाही.
तर माशाने आप आम्हाला चकवा दिलाय, या या दोघांना चकवा दिला. तू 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 लावलो तर पळालो. तर अशा प्रकारचे आम्ही इथे fishing करतोय. तुम्ही पाहू शकताय हे दोघेही जण त्या माशाला पकडण्यासाठी कशा प्रकारची तळमळ करत आहे, पण या दोघांना काही हा मासा मिळाला नाही अद्याप. मिळाले तीन मासे मिळाले आहेत.
आई जाऊ
अरे रे, असभ्य भाषा वापरत आहे हा.
काय
गेलो.
केलो.
अरे येता खापाची जाऊ ना दिसणार.
तर खूप खूप या दोघांनी कष्ट घेतले आहेत. यांना चार थोडा जास्त भेटणार भेटतील. वा
त्या दिवशी तुमका तर याच सांगत होतोय, पाठसून फिरा माझ्या.
हो,
त्यांका सांगत होतोय काय तुमका माहित नाही, माका माहित होते मासे काय असत.
ते होते खूप इतके. मग ती आलं किती घरा काय म्हणा थांबा काय आता.
हे नाही तर उतारला तर ते बघा.
अरे उय उतराक नको वांगडा कोण आता, ह्यो माझ्या वांगडा का म्हणून मी काय अडवतोय.
आम्ही काय ह्या करूची पळवची हळक तकडे.
अरे जागा
चढ चढ लवकर चढ जाऊ.
चला बघा, एक छोटासा कसं फडफडता फडफडू दे, त्यानंतर कापून खाऊया.
पड पडता बघ. कच्चो मीठ मसालो, मीठ मसालो, तवा फ्राय, मच्छी तवा फ्राय.
कच्चो म्हणजे बाजू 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 कया. तर
दोन गावले मला, दोन सोडूच लागले मग ते.
बघा अशा प्रकारे खापाद्वारे मासे पकडले जातात. तर त्याची टेक्निक पहा, दोन्ही पाय वरती ठेवून तो
ठीक हो बाबा.
मासे पकडतो. काय रे काय हा फॉस मामा वगैरे असतात.
बस मामा.
तर याने पण ती टेक्निक अप्लाय केली आहे. पाहूया. मा ए असा काय रे आवाज इल्लो
नाही
हे लाट दिल्या या बघ लाट लाट मामा.
गावलो हा.
नाही
तर हा मासा खूप चतुर आहे या दोघांपेक्षा. या दोघांना काय भेटत नाही आहे.
बाई जाऊ गाण सोडतो ना आता.
होय हळूहळू
गाडी घाल, गाडी घालून व्हिडिओ करा.
अपलोड करतले तर त्या काय ह्याला टिंग टिंग पळाला.
ई
ह्या पाठीमागे पाठीमागे. तर पूर्णपणे या दोघांना मॅड करतोय हा मासा.
मॅड करतस म्हणजे हयच मासा माझा.
गावलो छोटू छोटू छोटू.
मागाच होतो दाखवा आधी माझ्यात.
हा बघा, पाहिलं का, छोटासा मासा आहे.
अरे खाप घेऊन जाऊ.
किती मासे आले? एक दोन चार मासे झाले.
चार, दोन बारके दोन मोठे.
चला
गावला वाटतं.
चला आता इथे थांबवूया, यांना पकडू दे. तिकडे काय आहे तरी, हा हा बघा आमचा मळा, गावाचा बिलॉंग टू अस सोनवड्याचा मळा. तर खूप काय काय आहे यात, काय काय आहे थोडंसं काला ई दगड तसंही नको करू.
हरभरीच अरे हा.
ओके, हा मी तुम्हाला इथे दाखवतो काय काय आहे बाबा. हे आमचं आमचं नाही गावाचं, प्रत्येकाची पुणगी आहे तिथे. आणि इथे पाऊस पडल्यावर पाणी खूप असतं, त्यात उडी टाकलं तर आर आय पी होऊ शकतात तुम्ही.
खा बरं तू खा पण प्रिया.
दुपारचे बारा तीस साडेबारा झाले आहेत आणि पहा
अंडीच मोठा हा.
डोक्यावर आमच्या सूर्य आहे आणि तरी पण आम्ही मासे पकडण्यासाठी येथे आलेलो आहोत. आतापर्यंत आम्हाला चार मासे मिळाले आहेत. आम्हाला अजून मासे पाहिजेत कारण आम्ही चौघजण आहोत.
माशा खयच मारतले आता.
कॉन्फिडन्स
गेलो रे.
तरी तू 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 तू
अंडी झावला.
हडी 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 हडी.
आम्ही ह्या करून देतो, खड तरी पाठवूया त्यांना, बंदर घालूया.
काय सांगितलं हेच मारतले मला.
बघ कॉन्फिडन्स, याला म्हणतात
यात
हो होतो होय,
कॉन्फिडन्स.
केलं पाया घालसून गेलो.
मोठो आहे मोठो.
खापा दादा नाही, पाय कडून गेला म्हणजे कॉन्फिडन्स.
तू हेच थांब हडून ते का पिट्टा होते बहिणी जवळ.
तर आता काय करूया, यांना समजत नाही आहे. छोटे छोटे मासे आहेत,
शिपाई दिला ना आज.
तिथून येतो, हा इथे राहिला आहे. ओके, यांना मासा मिळाला आहे. आवाज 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 ऐका, आवाज ऐका, आवाज ऐका.
मोठा आहे तो, मोठा आहे. फड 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 फड.
वा
अ बाईचा
वा,
what fish. चला मिळाला फायनली आम्हाला मिळाला तो मासा.
हडी हडी.
बघूया मासा.
किती मोठा आहे बघा,
यो बघा
किती मोठा आहे बघा. हा बघा.
बाप, याला म्हणतात मराल Maral maral.
पुन्हा घालवशी तेव पिशी आहेत. आमची मेहनत वाया घालवशी, बाकी काय नाही.
एक नाही.
नाही मरत वर देऊ
हा मला की आहे एकदम इलो इलो काय गावतं
नक्की नाही रे बाबा त्याचा.
लकी नाही म्हणत त्या का भाऊ, वांगडा होयो साथीदार.
काय म्हणतं
मला आधीसारखं कोणतरी होयो मग मासे गावतले.
मॅड.
नाही शंभर टक्के श्यामा आता मासे मारू केलं तर वांगडा कोणतरी होय ना दुसरं खापावणार हो. मी नाही मारले तर तो मार.
थडे नसतले मासे,
हा
थंय असतले मग.
आहेतच माझ्या आणि काय
बघा, या छोट्याशा पाण्यामध्ये आम्हाला पाच मासे मिळाले.
मारीत आहे,
आता किती झाले बघा. हे बघ,
बघा मासे, आमटी दोन छोटे.
तीन मोठे आणि दोन छोटे, तीन दोन पाच
असा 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 मासो हा. यात मासा आहे. छा लहान आहे की मोठा आहे तो पाहूया.
मोठे.
लहान आहे, लहान.
हा लहान मासा
त्या दिवशी जर माझ्या वांगडा श्यामा आता असताना पिल गेलो तेव्हा तेव्हा सुद्धा शंभर टक्के मारून घेऊन जातो मासे आम्ही.
हम्म.
बघा,
रे चिखलात असतं झालं पण
मग माझ्या मागणं मारीत
चिखल जास्त आहे. असा अशाच मारला तर चिखला हात घातले गावतले लगेच मासे. तसा करू खाया तर सांग, आम्ही तसे रिकाम टेकडेच असो.
आता इतके जाग्यात गावले काय रे?
आम्ही वीस मारून नेलो आणि आता पुन्हा गावले म्हणजे काय तर
बघा या छोट्याशा गेलो तो तो बार बार बार
पुढे गेलो.
काय धावलं
हा आता ते जाऊ दे पुढे.
गेलो.
हाप लागणार नाही रे. गेलो गेलो बाहेर पडलो. नाही नाही ठेव.
असा असा
ए श्यामादा वाईट सोडा अडी एका धर
हा मोठो हा.
हम्म.
बारको तावडीक भेटणार नाही.
मीडियम.
माका ह्योच प्रॉब्लेम हा, मासे खापावतो पण धरूक येणार नाही. पायचाच धर तोपर्यंत ह्याच्यात बघते असा काही केलं तर
दे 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 दे.
असा असा कट्टाच लावून ठेवलंय.
गेलो
काय गेलो
असतलो
गेलो गेलो
छन
नाही गावचा
गेलो.
छन
नशीब फटीत गेलो रे,
मग
फटीत गेलो आणि हाताला लागायचं बंद झालं, फट गावली तोटा पण अडकून राहिलं खरं.
हा गांडीचे खाप चुकीच्या जागेवर लागता.
मोठो हा समोर
मोठं मासा.
तू धरतो सांभाळून, मी नाही धरणार.
तर वा,
या
बघितलं
बिग fish.
सहा झाले.
पहिला थंयच राहतो ही पायाक लागलो परत ये.
ते चिखलातच राहतात ते.
ते मला येऊ खुई होती.
म्हणजे वाघ होतो मोरे माझ्यात.
गेलो असा होय, ते चिखलातच असत
आज
हे बघ.
ते.
ते बघितलं.
बघा आमची पिशी अर्धी भरली, पाव भरली.
अजून एक असा रे.
असा
हो चिखलात हात घातला
चिखलातच ते
वाकडं लागलं हो.
तसली घुसतच बघ चिखलात. हे बघ आता येत
ना
आम्ही मारलो होतो पर्यंत
कुत्र दे नाही ते.
ते ते
नाही.
तेच
ते ते आवाज ओळख मारे.
आम्ही आवाज विचारला.
अर्धी पिशी भरली तोपर्यंत.
तर हे काय बोलतात शेंडे ना,
हम्म.
त्यांच्याजवळ शेंडे आहे काकांजवळ, तर शेंडे मारणार आहेत. तर यामध्ये आता आम्हाला मासे मिळणार. पाहूया मासे आहेत की नाहीत ते.
त्याच्यात मारणं म्हणजे कंटाळा.
तर पेशन्स खूप असायला पाहिजेत मासे पकडण्यासाठी. पहा आता आपल्याला समजणार यात मासे आहेत की नाहीत ते.
डबऱ्यात मेरा जातो
दगाव टपलेलं मेंढरा. इथे कोकाची वा.
किंवा
कसा होतो?
बंगुर देतो.
त्याला कापड बघतोय रे. पिशवी खाया काका तुमची. ए रांडीच्या. आईचा धरंगदार आईचा दाबून
मोठी.
ह्याच्यातच
ऐकलात रे.
एवढे लवकर बरंच आटला पाणी इथलं.
अरे आम्ही त्या दिवशी तितकंच पाणी होता, त्याच्यात आम्ही जाऊन खापाव नाही आधी
पकड पकड, अरे पकड बाय.
तिथे खापारते.
ऐकलं दादा, ह्याच्यात जाऊन खापाव
तुका पाहिजे ना तुका माशात
काय माझी खैले माझी आपल्या आपल्या ह्याच्यात करा.
आम्ही मारतो थोड्या खापानच मारूच्या लायकीत असेल मासे.
यो बघ धरलं काय मस्करी केलं.
कोण माका दिसाकच नाही.
ते गावलं टाकलं त्यांनी.
पायात ना पायाच्या ह्याच्यात राहू. काय रे मारतो बाजूला तोंडावर उठतला.
चला आता पुन्हा एकदा
हे आधी चिखल उडावलं.
अरे हा होय खरं ना.
शेंडी मारणार.
बाजू बाबा बाय.
चिखलान भरलेली या ठिकाणी शेंडी मारत आहेत, तुम्ही पाहू शकताय. या ठिकाणी चिखलाचा फारा उडवणार आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणी झेलपत आहे आणि हा झेल आणि आणि आकाशी भरारी आणि ही शेंडी बसलेली आहे या ठिकाणी.
माझा फार आवडत.
यू आकारामध्ये या ठिकाणी शेंडी बसलेली आहे.
तो कोणतरी गेला आता.
Heart shape. तर I hope यात मासे असतील. हा पाणी खूप तापलं आहे, एक वाजला असेल. पाहूया यात आहेत की नाही. तर खूप अशा प्रकारे देखील मासे पकडले जातात.
काय रे
तर
काय अरे
अजून तर काही साईन दिसलं नाही आहे माशांचा आहे.
भावता क्या भागता क्यों बा?
ते दरा.
एका गप्प घेऊ नाही तर मेरा तो बाहेर पडत धर.
<laughs>
तसंच तर
अजून एक होतं ना.
तर छोटा का असेना एक मासा तरी आलेला आहे यात.
सोडू नको.
झाला.
चला
या मछली
हो हो
आता
असं तोंड काढून बघता बा मांजरावानी. Ouch ouch ouch.
बरं झाली. याचं काय ना, काल त्या दिवशी बरे मारले ना रे.
धुरू
तो टाक त्याच्यात.
त्याच्यात पिशी आहेत तुमच्या
ठीक आहे
नुसतंच नको टाकू.
पाण्यात.
बरोबर आहे. ते आधीची पाणी लागलं पण भात केले.
घे तो.
खाप करून खापात उघडून ठेवूया ना, सोडून ठेवूया खापात.
नका नका ते जातले.
नको नको, ते खाली गेले तर मग सगळे शेत होत.
हो, तसंच राहू मग गावतली.
हे बघ,
तर यात अजून एक मोठा मासा मिळाला आपल्याला. तर Samprat ट्राय करतो त्याला पकडण्याचा. तुम्ही आवाज ऐकू शकताय माशाचा, कशा प्रकारे तो आपला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि हा प्रयत्न करत आहे त्याला पकडण्यासाठी. तर पहा, प्रयत्न यशस्वी, प्लॅन सक्सेसफुल.
प्रयत्न यशस्वी.
तर अशा प्रकारे आपल्याला किती मासे मिळाले पहा, एवढे मासे मिळाले आहेत.
अर्धा असं.
तर यात
हा तुझा आहे.
तर हा खूप ड्रामा करतोय, मोठा मासा असेल I think. बघा हा पण इथे आहे, हा पण इथे.
माझी ॲक्शन करते, माझी दाखवली आहे.
तर बघा मिळेल मिळेल आम्हाला.
ही ए लाईट तो. <laughs>
एवढा मोठा मासा आहे.